जय हिंद. Janata News Beed या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अंबाजोगाई या ठिकाणी जे छोटे व्यापारी वर्ग आहेत, पंचायत समितीसमोर जाळी लावण्याचं काम सुरू आहे आणि त्या जाळीमुळं या स्थानिक व्यापाऱ्यांना जागा उपलब्ध होणार नाही आणि त्यांची छोटी जागा मिळाली तर त्या यांचा व्यापाराचा प्रश्न आणि छोट्या व्यवसायाचा प्रश्न मिटू शकतो. त्या मागणीसाठी अंबाजोगाई या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू आहे. तर त्यांच्या काय मागण्या आहेत त्या आज आपण जाणून घेणार आहोत. सर, बडे सर बोला.
आमचे आमची मागणी फक्त एकच आहे मागणी, शासनाची जागा बँडचीची जागा आहे ती आणि बँडचीच्या जागावर पंचायत समिती अतिक्रमण करती.
जवळून घ्या.
गोरगरिबाला तिथून काढून, गोरगरिबाच्या पोटावर लात मारून, पोटावर पाय मारून तिथं तार फेन्सिंग करते. गोरगरिबाला तिथून काढून झाडं लावतेत. काय त्यांना मला जास्ती काही म्हणायचं नाही, समजा त्यांना माहिती आहे, पूर्ण अधिकाऱ्याला माहिती आहे आम्ही कशाला बसलेलो बसलो. तर मला फक्त एकच म्हणायचं आहे की बाबा तुम्हाला झाडं मोठे का माणसं मोठे? तुमचं आंदोलन असं तुमच्या कोणत्या संविधानमध्ये आहे की झाडं लावा माणसं मारा? ही मला कायदेशीर बोलायचं आहे. आणि आमची जे बी दखल आहे फिर्याद गोरगरिबाची, कार्यकारी अभियंत्यांना लक्ष द्या, लक्ष करावा आणि आमच्या आम्हाला हक्क मिळवून द्यावा आणि आम्ही इथून उठून जाऊ.
बोल ना का बोल ना.